आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेत पक्षप्रवेशाचा जोर कायम असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा गटाला मोठा धक्का बसला आहे. दासगाव आणि म्होप्रे येथील अनेक पदाधिकारी, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची नावे: राष्ट्रवादी काँग्रेसमधून महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष धीरज पाटील, म्होप्रे ग्रामपंचायत सदस्या शकुंतला पाटील, विजय पाटील, सुशील पाटील, मनोज भिल्लारे, सखाराम पाटील. तसेच उबाठा गटातून दासगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजय तुकाराम चांडवेकर, माजी पंचायत समिती सदस्या सौ विनिता विजय चांडवेकर, माजी सरपंच किशोर राजाराम जाधव, प्रदीप महादेव नगरकर, प्रतीक्षा नगरकर, शलाका मुंडे, राष्ट्रवादी महिला विभागीय अध्यक्षा सुजाता मुंडे, सदीप संदीप नगरकर, सेजल नगरकर, दिलीप नगरकर, दीक्षा नगरकर. या पक्षप्रवेश सोहळ्यात महाड आणि दासगाव विभागातील शिवसेना आणि युवा सेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या मोठ्या इनकमिंगमुळे शिवसेनेचा महाड तालुक्यातील प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.
एकंदरीत काय सांगाल, राष्ट्रवादी आणि उबाठा गटातून आता पदाधिकाऱ्यांची प्रवेश शिवसेनेमध्ये झालेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, जे आम्ही कामं करतोय लोकांची आणि लोकांनी जे काही चार वेळेला निवडून दिलं, लोकांचा जो काही विश्वास बसलेला आमच्या कामावरती आणि आमच्यावरती, त्याच्यामुळे इतर पक्षातली जी काही लोक, त्यामध्ये उबाठाची मोठ्या प्रमाणात लोक येऊ घातलेली आहेत त्यांना आता, कारण त्यांचे काही नेते मंडळी होते ते आता दुसरीकडे गेल्यामुळे ते आता आमच्याकडे येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतोय. आणि म्हणून आजचा हा दासगाव आणि मोपऱ्याच्या <clears throat> या उबाठा गटातल्या ह्या कार्यकर्त्यांचा आज प्रवेश आम्ही इथं घेतलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
सध्या गावामध्ये भरत शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामं चालू आहेत आणि ते अधिक गतिशाली व्हावी, अनेक कामं त्यांच्याकडून आपल्या गावाची राहिलेली पूर्ण व्हावी याच्यासाठी मी प्रवेश केलेला आहे. यापूर्वी मी काँग्रेस पक्षातून उद्धव बाळा उबाठा पक्षामध्ये आलो आणि उबाठातून आता मी याच्यामध्ये या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
मी प्रदीप महादेव नगरकर, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम करत होतो आणि आता सन्माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांच्या कार्यप्रणालीला प्रभावित होऊन मी आता शिवसेना अ, अ, शिंदे अ, एकनाथ शिंदे साहेब यांच्या अ, शिवसेनेमध्ये मी आता प्रवेश केलेला आहे आणि आमच्या गावचे अ, अध्यक्ष आणि ते माझे अ, शिक्षणातले पण गुरु आणि राजकारणातले पण मला त्यांनी धडे शिकवलेले आहेत, ते आमचे निमरे सर आणि अ, गावचे सरपंच अ, तांडवेकर साहेब, त्याचबरोबर पेंढारी साहेब आणि अ, निमरेबाई यांचे प्रत्येक वेळी मला मार्गदर्शन असतो आणि त्यांच्यासोबत आज मी अ, काम करायचं यापुढे ठरवलेलं आहे.
माझं नाव सौ शलाका शेखर मेंढे, राहणार तासगाव. मी पहिली राष्ट्रवादी मध्ये विभागीय महिला म्हणून काम करत होती. आता मला शिंदे गटामध्ये मी प्रवेश केला आहे. त्याच्यानंतर मला महिलांची कसे कामाची सुविधा मिळेल ह्याच्यामार्फत मी तयारीत आहे आता. त्याच्यामुळे मी या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पण चांगल्या पद्धतीने मी काम करण्याची माझी पद्धत आहे.
जय भवानी, जय शिवाजी. हर हर सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो. साहेबांचा आमदार भरतसिंग गोगावले साहेब आगे बढ़ो. आगे बढ़ो.